बॅरिस्टर बाळासाहेब खरडेकर प्रज्ञाशोध परीक्षा उत्साहात चौथीचे तीन हजार चारशे एकोणीस तर सातवीच्या एक हजार दोनशे सतरा जीवनात स्पर्धा परीक्षांची पूर्वतयारी व्हावी या उद्देशाने जिल्हा परिषद कोल्हापूर इयत्ता इयत्ता चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची बॅरिस्टर बाळासाहेब खरडेकर प्रज्ञाशोध चालणी परीक्षा रविवार दिनांक दोन मार्च रोजी सकाळी अकरा ते एक दरम्यान शिरोड तालुक्यातील सोळा केंद्रातील परीक्षा केंद्रावर सुरळीत पार पडली वर्षभर विद्यार्थी वर्ग शिक्षकांनी मेहनत घेऊन तयारी केली होती रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चौथीच्या दहा केंद्रांवर तीन हजार एकशे पंच्याहत्तर मराठी माध्यम व दोनशे चव्वेचाळीस उर्दू माध्यम असे एकूण तीन हजार चारशे एकोणीस परीक्षार्थ्यांनी तर इयत्ता सातवीच्या सहा केंद्रांवर एक हजार सत्याहत्तर मराठी माध्यम व चाळीस उर्दू माध्यम असे एकूण एक हजार दोनशे सतरा परीक्षार्थ्यांनी परीक्षा दिली गट विकास अधिकारी नारायण घोलप गट शिक्षण अधिकारी सौ भारती कोळी शिक्षण विभाग प्रमुख अनिल ओमासे शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत एन व्ही पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा सहाय्यक सुरेश पांधारे सर्व केंद्र प्रमुख केंद्र समन्वयक कार्यालयीन स्टाफ मुख्याध्यापक शिक्षक वृंदांचे प्रज्ञाशोध चालणी परीक्षा पार पाडण्यासाठी सहकार्य लाभले महानकरी साठी महेश पवार श्रोळ ताज्या बातम्यांसाठी महानकरीला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा